मित्रांनो, जर तुम्हाला शेअर मार्केटचं काही पण ज्ञान नसेल, पण तुम्हाला शेअर मार्केटसारखं रिटर्न कमवायचं आहे का? तुम्हाला शेअर मार्केट शिकण्यासाठी वेळ नाही, तरी पण तुम्हाला शेअर मार्केटसारखा रिटर्न घ्यायचा आहे काय? मग तुमच्यासाठी म्युच्युअल फंड हा चांगला पर्याय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे. हा व्हिडिओ तुमच्या खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही 100 ते 1000पर्यंत किंवा जास्त पण तुम्ही पैसे गुंतवू शकता. कोणताही म्युच्युअल फंड एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी चालवत असते. त्या कंपनीला AMC असे म्हणतात. असेट मॅनेजमेंट कंपनी हे नाव आहे त्याचं. हे AMC company नवीन नवीन फंड्स बाजारामध्ये आणत असते आणि त्या फंडची जाहिरात टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रावरती किंवा मोबाईलवरती दाखवल्या जाते, जेणेकरून पब्लिक त्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करतील. समजा आपण 1000 रुपये एका XYZ कंपनीमध्ये, तेव्हा आपल्याला 5000 रुपयाचे युनिट्स मिळतात. प्रत्येक युनिटची एक किंमत असते, त्याला NAV असे म्हणतात. नेट ॲसेट व्हॅल्यू असे म्हणतात त्याला. आता तुम्हाला मी म्युच्युअल फंडचे प्रकार सांगणार आहे. म्युच्युअल फंडचे हे चार प्रकार असतात. पहिला आहे इक्विटी म्युच्युअल फंड. या इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये लाँग टर्मसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, पण याच्यामध्ये जास्त रिस्क असू शकतो. दुसरं म्युच्युअल फंड आहे डेट फंड. डेट फंडमध्ये सरकारी बॉन्ड किंवा सरकारी कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करत असतात. या कंपनीमध्ये रिस्क कमी असतो, पण रिटर्न पण कमी मिळतो तुम्हाला. आणि तिसरं आहे हायब्रिड फंड. या फंडमध्ये इक्विटी आणि डेट फंड हे मिक्स असतो. या फंडमध्ये रिस्क हे जे मध्यम प्रकारे असतो. आणि चौथा आहे SIP. तुम्ही याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला एक फिक्स अमाऊंट ठेवून तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आणि तुम्ही दुसरं आहे लमसम. याच्यामध्ये तुम्हाला एक खट्ट्या पूर्ण पैसे इन्व्हेस्ट करायचा ऑप्शन असतो. एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे की म्युच्युअल फंडमध्ये जास्तीत जास्त कालावधीसाठी जर तुम्ही इन्व्हेस्ट केले, तुम्हाला चांगला रिटर्न मिळू शकतो. कमीत कमी 5 ते 6 वर्षापर्यंत तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, तर चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर त्याच्यापेक्षा जास्त दिवस ठेवले तर खूपच चांगलं होईल तुम्हाला. म्युच्युअल फंडचं प्रॉफिट हे कंपाऊंड इंटरेस्टच्या स्वरूपात होत असते. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रव्याढ व्याज. तुम्हाला म्युच्युअल फंडची माहिती ही कशी वाटली, मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.